नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले हार्दिक स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण मुख्यमंत्र्यांनी केलेली घोषणा स्पष्ट करणार आहे. मुख्यमंत्र्याची एकनाथ शिंदेची घोषणा. मित्रांनो, शासकीय कर्मचाऱ्यांसाठी मोठी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ही महत्त्वाची घोषणा आहे. या बातमीचे टायटल आहे, हा निर्णय लाखो कर्मचारी अधिकाऱ्यांच्या उज्ज्वल भविष्याच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे व त्यांच्या कुटुंबाच्या दृष्टीने हितकारक ठरेल अशाच प्रकारचा निर्णय घेतला आहे. म्हणून मुंबई मधून ही बातमी आता प्राप्त झाली असून राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीतील एन पी सी बाजारामधील चढ उतारामुळे निर्माण होणारी गुंतवणूक विषयी राज्य शासन या प्रकारे स्वीकारणार आहेत असं जाहीर करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी व त्यानंतर नियुक्त होणाऱ्या अधिकाऱ्यांसाठी सुधारित निवृत्ती वेतन योजना लागू करण्याचा निर्णय आज विधानसभेत जाहीर केला. या निर्णयानुसार कर्मचाऱ्यांनी विकल्प दिल्यास त्यांना शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के इतके निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई भत्ता तसेच निवृत्ती वेतनाच्या साठ टक्के इतके कुटुंब निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई भत्ता वाढ मिळणार आहे. आणि या संदर्भाने हा निर्णय लाखो कर्मचाऱ्यांच्या दृष्टिकोने उज्ज्वल भवितव्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. त्यांच्या कुटुंबाच्या दृष्टीने सुद्धा हितकारक ठरेल असं शिंदे यांचं म्हणणं आहे, असा विश्वास मुख्यमंत्री यांनी व्यक्त केला. तसंच कर्मचारी संघटनेने दिलेला शब्द पाळल्यानेच नमूद केले आहे. राष्ट्रीय निवृत्ती यो-, योजना सुधारित करण्यासाठी नेमलेल्या समितीने सादर केलेल्या अहवालानंतर हा निर्णय घेण्यात आल्याचे म्हटले आहे. आणि आपण म्हटलो होतो अधिवेशनात मुख्यमंत्री कोणती घोषणा करणार आहे, तर हीच महत्वाची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. दिलेल्या आश्वासनानुसार राष्ट्रीय निवृत्ती योजना सुधारित करण्यासाठी नेमलेल्या समितीने सादर केलेल्या अहवालातील शिफारशीवर वित्त विभागाने अप्पर मुख्य सचिव व सेवा विभागाचे अप्पर सचिव यांनी संघटनेसोबत चर्चा करून सुधारित राष्ट्रीय निवृत्ती योजनेची तत्व निश्चित केली आहे व त्यास अधिकारी कर्मचाऱ्यांची सहमती दर्शवली आहे. आणि समितीचे निष्कर्ष व शिफारसी विचारात घेऊन राष्ट्रीय निवृत्ती प्रणालीतील बाजारातील चढ उतार यामध्ये होणारी गुंतवणूक विषयी जोखीम राज्य सरकारने स्वीकारली आहे आणि हे स्वीकारल्यामुळे ह्या शिफारसीतले तत्व मान्य करून राष्ट्रीय निवृत्ती प्रणालीत नियत वयोमानानुसार निवृत्त होणाऱ्या कर्मचारी यांनी जर प्रस्तावित सुधारित निवृत्ती वेतन योजनेचा विकल्प दिला त्यांना त्यांच्या वेतनाच्या पन्नास टक्के इतकी निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई वाढ आणि निवृत्ती वेतनाच्या साठ टक्के इतके कुटुंब निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई वाढ हा मिळणार आहे. याबाबत राज्य शासनातर्फे यथोचित कार्यवाही करण्यात येईल असे मुख्यमंत्री म्हटले आणि यावर अशा प्रकारचा शासन निर्णय लवकरच निर्गमित होणार आहेत. मित्रांनो, मुख्यमंत्र्यांनी अधिवेशनामध्ये पेन्शन योजनेच्या बाबत केलेली ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मोठी घोषणा आपण स्पष्ट केली आहे. सरकारच्या या कार्यास सलाम. Active Education यूट्यूबच्या व्हिडिओवरून आपण हा व्हिडिओ व्हायरल केला. मित्रांनो, आपणास आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.